तर आपल्याला गणपती बाप्पाचं ताट तयार आहे. भाजी आणि भाकरी आज गणपती बाप्पासाठी आणि बाकीचं स्वीट तर आहेच. तर चला गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवून घेऊया.
रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवूया आंबाड्याची भाजी. खास गणपती बाप्पाच्या निवदासाठी आज आपण बनवतोय आंबाड्याची भाजी. तर चला आंबाड्याची भाजी खोडून घेऊया. एक एक पान असं आपल्याला इथे खोडून घ्यायचं आहे. आंबाड्याची भाजी बघा किती छान अशी मस्त आहे, सगळीकडे अशी छान अशी आंबाड्याची भाजी. तर असं एक एक पान आपल्याला खोडून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाला मोदक खाऊन खाऊन कंटाळा आलेला आहे, त्याच्यामुळे आज आपण बनवतोय आंबाड्याची भाजी गणपती बाप्पासाठी. आणि भाजी पण एवढी छान, एवढी मस्त लागते ना. आंबाड्याच्या भाजीचं महत्त्व पण खूप छान आहे आणि नवरात्रामध्ये ह्या भाजीला खूप महत्त्व असतं. आणि ही भाजी म्हणजे देवीचं प्रतीक आहे, लक्ष्मीचं प्रतीक आहे. भाजी म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक असतं, म्हणून आपण आज निवदासाठी भाजी बनवतोय आंबाड्याची भाजी. छान अशी खोडून घेऊया. भाजी स्वच्छ अशी आपण धुवून घेतलेली आहे, दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता कढईमध्ये पाणी गरम करून आपण भाजी उकळून घेऊ.
पाण्याला छान उकळी आलेली, भाजी घालून घेऊ पाण्यात. भाजीचा कलर बघ कसा चेंज होतोय. भाजी छान उकळलेली आहे. ही भाजी जास्त शिजून नाही द्यायची राहत, कमी शिजवायची असते. सुकी जर बनवायची असेल तर जास्त शिजून नाही घ्यायची, कमी शिजवायची. पातळ भाजी बनवतो त्यावेळेस ही भाजी जास्त शिजवून घ्यायची असते. तर भाजीसाठी इथे मी मसाला काढून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये घेतलेले आहे नऊ ते दहा हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, लसूण, जिरे. आपल्याला आबडधोबड मिक्सरला बारीक दळून घ्यायचे, भाजी पिळून घ्यायची छान अशी. भाजीसाठी मी इथं गार पाणी घेतलेले आहे. गार पाण्यामध्ये आपल्याला भाजी काढून घ्यायची.
इथे ताटामध्ये आपण भाजी काढून घेतलेली आहे. गार पाण्याने आपण भाजी धुवून घेतलेली आहे. आणि हे जे पाणी शिल्लक राहिलेलं आहे ते पाणी आपण पांदळे टाकायचं नाही, एकतर गाईला पाजायचं नाही तर मग एक साईडला टाकून द्यायचं. ही भाजी म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक असतं, त्याच्यामुळे भाजीचं पाणी कुठं टाकायचं नसतं. तर आता ही भाजी आपण परतून घेऊया. भाजीसाठी मसाला काढून घेतलेला आहे, आबडधोबड दळून घेतला. भाजीला आपण मसाला वरतून लावून घ्यायचा आहे. भाजीवरती मसाला टाकून घ्यायचा आणि छान अशी भाजीला मिक्स करून घ्यायचा. हाताने असं मस्तपैकी भाजीला मिरची लावून घ्यायची. मिरची लावून छान अशी चोळून घ्यायची भाजीला मिरची. आणि आता भाजी आपण परतून घेऊया, कांदा वगैरे परतून घेऊ. कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेल घालून घ्यायचं आहे. दोन चमचे तेल घालून घेतलेले, तेल छान गरम झालं, जिरे घालून घेऊया. जिरे पण छान तडतडले. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, कांदा घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. कांदा छान परतून घ्यायचा आहे, लाल जरा असा कांदा परतून घ्यायचा, म्हणजे मग आपल्याली भाजी नऊ दहा दिवस छान अशी टिकल्या जाते. कांदा छान असा परतून घ्यायचा, एकदम लाल जरा असा झालेला पाहिजे, त्याच्यामध्ये कच्चा कांदा अजिबात नको राहिला, तेव्हा आपल्याला भाजी जास्त दिवस टिकल्या जाते. ही भाजी जशी जशी मुरण तशी तशी खायला एकच नंबर लागते, खूप छान लागते ही भाजी. तर नक्की भाजी करून बघा. आता आपण भाजी परतून घेऊया. भाजी छान अशी आपल्याला परतून झालेली आहे. भाजी बघा किती छान अशी मस्त झालेली. आता आपण एखाद्या डिशमध्ये काढून घेऊ.
भाजी बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. एकच नंबर अशी भाजी झालेली आहे. चवीला पण खूप छान आणि दिसायला पण एवढी छान झालेली आहे. तर गणपती बाप्पाला सुद्धा आवडेल एवढी छान अशी आपल्याली आंबाड्याची भाजी झालेली आहे. तर चला गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवून घेऊया आपण. गणपती बाप्पासाठी नैवेद्याचं ताट तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटू एका पुढच्या नवीन रेसिपी. गणपती बाप्पा मोरया.